कारण आमच्याकडून सुद्धा अभ्यासक तिथं म्हणणं आहेत की हा कायदा मजबूत नाही ते करणार येते मराठा बांधवांना या कामोट्या नवरीतून माझी महाराष्ट्रातली विनंती की जेवढे आपले अभ्यासक जे वकील बांधव आहेत त्यांनी सुद्धा सगळ्यांना कायदा सगळ्या सोयऱ्यांचा मजबूत बनण्यासाठी तुम्हीही तुमचं म्हणणं मांडा तुमच्याही हरकती द्या तुमच्याही व्याख्या द्या आपणही मराठा समाजाला दाखवणं त्याकडे निवेदन सचिवांकडे सरकारकडे जाऊ द्या ही मराठा समाजाला माझी विनंती आहे कारण त्यांचं तर येणार आहेत आपण काय त्यांच्याकडून आपल्या बाजूने बोलते आणि अशा करायची गरजच नाही परंतु आपल्याही अभ्यासकांना सगळ्या हुशार लोकांना सावधू तिथं आपणही द्या आपलंही म्हणणं मांडा आणि यालाच जोडू महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही माझं आव्हान आहे की आपण आपल्या जे मतदारसंघातले आमदार आहेत जे मंत्री आहेत यांना सगळ्यांना फोन करून सांगा की निवेदन द्या की पंधरा तारखेला जे अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आणला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी कायद्यात रूपांतर अंमलबजावणी होण्यासाठी सगळ्या आमदारांना एकमतानं आवाज उठवला पाहिजे आपण आपल्या मतदारसंघातल्या आमदारांना सांगा आणि माझंही सगळ्या आणि मंत्र्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांना या मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या हा मजबूत करण्यासाठी कायद्यात रूपांतर करण्यासाठी अंमलबजावणी करण्यासाठी आपण ताकदीनं या विषय मांडावा कारण महाराष्ट्रातला मराठा समाज या अधिवेशनाकडून लावून बघणारे कोणचा आमदार आणि मंत्री आपल्या बाजूला बोलतो हे मराठा समाजही बघणार सर प्रका, आज प्रकाश शिंदे असं म्हटलं की आता ओबीसीचा पक्ष आम्ही काढू म्हणून राजकारणाबद्दल मला नाही काही कळत ज्या काही कुलबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या जुन्या आहेत का नवीन आहेत मी दोन तीन बारा विचारले नव्या आहेत का ज्या काही कुणबी नोंदीचे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत ते जुन्या आहेत का नवीन नोंदी जुन्याच आहेत ना तवाच तर नवीन सापडतात ना जुन्या नसल्यावर नवीन कुठून सापडतात जुनं काहीतरी लिहून ठेवायला लागेल ना जुना एखाद्याला जमीनच नाही नुसतं गाव तो गावकरी पण त्याच्या गावातल्या लोकांनी त्याला सांगितलं तुझं सात बारा माझ सापडला मा मग आपल्या आजाकडे होता मग त्याला दिल्यावर सरकार त्याला देणारच आहे ना ती जमीन तसं आमच्या पूर्वीच्याच नोंदी आहेत नव्याने सापडल्या सर मराठा उद्योजकांसाठी मराठा संघटना या ठिकाणी काम करत आहेत मराठा महोत्सवासाठी आपण उद्घाटनाला आला विरोधकांवर आपण प्रहार केलेला आहे आणि विशेष म्हणजे या मराठा आंदोलनामध्ये अनेक मराठी बांधवावर केसेस पडलेल्या आहेत अजूनही ते मागे घेतलेल्या नाहीत काय सांगाल त्या मराठा महोत्सव या ठिकाणी झाला त्यांना मनापासून शुभेच्छा दिल्या कारण मराठा ता समाजाने सुद्धा राज्यभरातल्या त्यांना सपोर्ट द्यावा कारण त्यांचा उद्देश एकदम चांगला आहे आणि जो तो आपण मुद्दा मानलात की केशेचा सरकारनं तसं लेखी दिल्या आंतरवादीशिवाय महाराष्ट्रातले सगळे गुन्हे मागं घेऊ बघा प्रक्रिया कधी सुरू करतात ना दहा आता कलामारून कशा सुरू येते सर आजचं सगळं भाषण बघितलं सगळं भुजबळांवर तुम्ही घसरलेले आहात मग ते गप बसत नाही ना ते बसलं मी काय बोला मी बोलतच नाही तर ते बाबा बोलत मग मानलंय नाही गोष्ट कारण मी वाटतच जात नाही कोणाचं मी कारण मी सगळ्या जाती धर्माला धरून चालतो तुम्ही माझे प्रत्येक स्टेटमेंट पाच महिन्यातल्याकडून बघा एकाही गा ग्रामीण भागातल्या गोरगरीब ओबीसी बांधवाला माझ्याकडून वाईट शब्द नाही त्याला मात्र सुट्टी नाही कारण तो गोरगरीबाचा ओबीसीचा नाही मराठ्यांचा नाही ते कोणाचाच नाही सर एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही भाषणामध्ये म्हटलं की पहिला लढा जो आपला चालू फक्त अंमलबजावणी बाकी आहे तरी देखील तुम्ही खुर्चीत बसणार नाहीत म्हणून म्हटलंय परंतु अंमलबजावणी झाल्यानंतर मी कुठल्याही खुर्चीत बसायला तयार आहे मराठ्यांच्या विकासासाठी राजकारणातल्या खुर्ची पण तुम्ही वेळ काढली तर अगं बाय नाही आपले हे बसत नाही मी कुठं अर्थ वेगळा आहे श्रीमंत मध्यम वर्गीय सामान्य सामान्य लोकांसाठी काम करायचं श्रीमंत मध्यमवर्गीय सगळ्यात मराठ्यांचे लेकरात येत परंतु समाजानं तो रूल पाडलेला त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाची त्यात नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक पुढची ती नको दादा आम्हाला समाजाचा आरक्षणाची अंमलबजावणी आणि आपलं शरीर हे दोन्हीचा ताळमेळ आपण राखावा असा मराठा समाजाची मागणी आहे काय सांगाल त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो हे खरंच शरीर साध्य येत नाही समाजाला माहिती आहे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती फक्त एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानलंय त्यांच्या शब्दाच्या पुढे मी कधीच गेलो नाही फक्त एवढ्याच वेळेस चाललोय समाजाचा शब्द मी एवढ्याच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्यासाठी उपोषण आहे पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाहीये परंतु त्यांच्याच लेकरासाठी त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही अमोल उपोष करू नये मी मात्र एवढे वेळेस करणारे समाजाच्याच लेकरा जसं सोशल मीडिया जसं सोशल मीडियातून वेगवेगळ्या प्रकार चालेल माहिती नाही परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल काय मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती नाहीये परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असतो आता किती दिवस कस काय चालवत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात परिवाराला जरी पाच पाच बी दिले शंभर शंभर सापडायला लागले एका नोंदीवर मराठा युवकांना काय तेच सांगायला हो ना पद्धत जर पाच पाच मिळाले तरी दोन करोड मराठा आरक्षणात गेले सगळ्या सोऱ्यांचा कायद्याच्या आधी सूचनाने केले राजपत्रित त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे अंमलबजावणी होणार आहे त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार आहे फक्त मराठा बांधवांना एक संदेश आहे लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठे व्हा अधिकारी बना आम्हाला तुम्हाला त्या आरक्षणातून आता काही सरकारी नोकऱ्या वगैरे यांच्या जाहिराती सुटलेल्या आहेत मग आता त्याचा लाभ मराठी तरुणांना सुशिक्षित तरुणांना मिळणार नाही मग त्याच्यासाठी काय आपण पाहू लागतो मी सांगितलेलं आहे पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी सरकारला की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका जर केली तर जागा रिक्त ठेवा कारण आमचे वाटवळ करायची इच्छा त्यांनी शब्द दिलेला आहे बघूयात काय करते तारखेला बसलेलो बरोबर सोशल मीडियातून तुमच्या विरुद्ध लिखाण लिहिलं जातं हे नेमकी कोण करत आहे जसं तुम्ही म्हटलं भाषणामध्ये अनेक लोकांची मला फोन येत आहे मंत्र्यांची फोन नेमकी ती लोक कोण आहेत मेले घेत होत मनावर पाहिजे मला कळत नाही मी ग्रामीण भागात नाही मला मला परवा दिवशी हजाराने फोन आले ते असल्याकडे काय तुम्ही यांना उद्योग आहे म्हणे पहिल्यापासून हे सोशल मीडियावर येणार आहेत का त्यांच्याकडे देण देऊ नका आम्ही करोडो लोक तुमच्या सोबत आहेत आणि आम्ही यांना शोधले कोणाची आहेत काय आहेत हे चार दिवसात गं बसले राहणार आम्ही मागा लागतो भुजबळांची माणस आहेत ते तर असणारच ना त्यांचा तर कुठं म्हणतो आमचा विषय आम चाललाय आमचे तिचेचाळीस जण आहेत जास्त नाही तर करोडो एकीकडे तिचेचाळीस जण एकीकडे हे बी आता आता म्हणायला लागलेत काय मिळालं नाही कारण त्यांना काही सुपारी दिली असेल ते बी आता माझी त्यांना पण विनंती एक त्यांचाच बांधव म्हणून तर का। का को की तुम्ही समाज खूप वर्षानंतर एकत्र झाले खूप कालावधीनंतर एकत्र झालेला आहे उगाच विनाकारण गैरसमज पसरू नका जरी काही कोणाकडून चुकलं असेल किंवा तुमच्या तुम्हाला कोणी विचारलं नसेल तुमचा पेपरला टीवेल नावाला असेल तर नका येऊ परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नका एक ताकतेनं आपण सगळेजण लढू जरा लोक यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र झाला पहिल्यांदाच मराठा समाज एवढा मोठा अंमलबजावणी होण्याच्या अगोदर जर काय त्याच्या अगोदर आचारसंहिता लागली तर त्याची अडचण निर्माण होईल आपल्या सगळ्या आंदोलनात नाही नाही अगोदर आंदोलन हे नंतर अत्यरसंयत आहे अगोदर सहिता नाहीये अगोदर आंदोलन पाच महिन्यापासून ते निवडणुका घेणार नाही तेच निवडणुका घेणार कारण हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे ते निवडणुका घेणार नाही